नमस्कार मित्रांनो, GSIT solution मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो बघा, उपवन संरक्षक नागपूर वन विभाग नागपूर या ठिकाणी एक जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे आणि ही जी जाहिरात आहे ती जाहिरात आहे बघा, मानद वन्यजीवन रक्षकांची नियुक्ती करण्यासाठीची ही जाहिरात आहे. त्यामध्ये आपण पाहणार आहोत की या ठिकाणी आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं असेल तर ते कशा पद्धतीने करायचं आहे, ते ऍप्लिकेशनची शेवटची तारीख काय आहे आणि अटी शर्ती या भरतीसाठी काही देण्यात आलेल्या आहेत, याबाबत सविस्तर जी माहिती आहे ती सविस्तर माहिती मित्रांनो आपण आपल्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी काय करायचं आहे, व्हिडिओ विदाउट स्किप करता शेवटपर्यंत पाहायचा आहे. आणि त्याचबरोबर मित्रांनो माझी एक तुम्हाला विनंती राहील, तुम्ही अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरायचं नाही. तर बघा, ही जी भरती आहे ती मानद वन्यजीवन रक्षकाची भरती आहे. आलं का लक्षात? पोस्ट काय आहे? मानद वन्यजीवन रक्षकासाठीची ही पोस्ट आहे आणि ही जी भरती आहे ती डायरेक्ट शासनामार्फत केली जात आहे. वन विभाग नागपूर यासाठीची भरती आहे आणि आपल्याला यासाठीचे जे काही ऍप्लिकेशन करायचे आहे, जे काही या भरतीसाठी पात्र उमेदवार असणार आहेत त्यांनी हा जो ईमेल ID दिलेला आहे, ईमेल ID नीट पहा मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी ऍप्लिकेशन ईमेल ID वरतीच करायचे आहे. तर ईमेल ID व्यवस्थित बघा, dycfnagpur@mahaforestgoe.in. मित्रांनो ईमेल ID लक्षात आला का काय आहे तो? या ईमेल ID वरती काय करायचं आहे, आपल्याला ऑनलाईन ऍप्लिकेशन करायचं आहे. मग ऍप्लिकेशन करत असताना कोणकोणती कागदपत्र जोडायचे आहे, तर तुमचं ओळखपत्र आहे, कायमचा पत्ता याबाबतचा पुरावा जोडायचा आहे. त्याचबरोबर बघा काय म्हटलेलं आहे, वन्यजीव संरक्षण संवर्धन, मानव वन्यजीव संघर्ष तसेच निसर्गात संकटग्रस्त नामशेष होत चाललेल्या प्रजातीचे संवर्धन संरक्षण ही बाबतचा कामाचा तुमचा तपशील असेल तर तो तपशील या ठिकाणी जोडायचा आहे. तुम्ही या ठिकाणी काय बघा, लक्षात घेण्यासारखी एक गोष्ट आहे की तुम्ही वन्यजीव संरक्षणासाठीचं जे काही काम केलेलं आहे त्याचा तुम्हाला तिथं पुरावा जोडायचा आहे, हे मित्रांनो लक्षात घ्या. बघा परत काय म्हटलेलं आहे, वरील जाहिरातीच्या अनुषंगाने याद्वारे सूचित करण्यात येते की वन संरक्षण व वन संवर्धनाचे काम करणाऱ्या तसेच मानव वन्यजीव संघर्ष कमी करण्याचे काम करणाऱ्या उमेदवारांची सेवाभावी संस्थांची वाढती संख्या विचारात घेऊन प्रत्येकाला वन्यजीव संरक्षणार्थ मानद वन्यजीव संरक्षण म्हणून काम करण्याची संधी उपलब्ध व्हावी यासाठी मानद वन्यजीव संरक्षक या पदाकरता वन्यजीव संरक्षणार्थ केलेल्या कामाबाबतचा स्वतंत्र प्रस्तावासह अर्ज काय करायचा आहे, पाठवायचा आहे. आता या ठिकाणी अर्ज करण्याची शेवटची तारीख बघा काय आहे, तर तुम्ही 7 एप्रिल 2025 पर्यंत या ठिकाणी अर्ज करू शकता.
अर्ज करण्याची शेवटची तारीख लक्षात आली का? 7 एप्रिल 2025. आणि तुमचं जे काही अर्जाची जी काही छाननी आहे ती कधीपासून होणार आहे? 8 एप्रिल 2025 ते 15 एप्रिल 2025 पर्यंत. आलं का लक्षात तुमच्या अर्जाची छाननी कधी होणार आहे ते? आता इथं काही सूचना देण्यात आलेल्या आहे बघा. याच्यामध्ये जर काही वेळापत्रकात बदल झाला तर इथं महाफॉरेस्टची वेबसाईट देण्यात आलेली आहे. या महाफॉरेस्टच्या वेबसाईटवरती तुम्ही वेळोवेळी व्हिजिट करायचं आहे आणि पाहायचं आहे की काही अपडेट आलेला आहे का. याबाबतची काही अपडेट आली तर मी तुम्हाला निश्चितच लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. त्याचबरोबर अटी शर्ती काय देण्यात आलेल्या आहे बघा. उमेदवारास वन्यजीव संरक्षणाची खरी काळजी असली पाहिजे. आपल्याला त्या ठिकाणी अर्ज करतो आहे म्हणजे वन्यजीव संरक्षणाची खरी काळजी असली पाहिजे. आणि बघा दुसरा पॉईंट काय आहे बघा, निसर्गाच्या आणि वन्यजीव संवर्धनाच्या हिताला हानी पोहोचवणाऱ्या कोणत्याही अपराधी कृत्यास सहभागी नसलेल्या व्यक्ती या ठिकाणी अर्ज करू शकतात. वन्यजीवनाच्या व्यावसायिक शोषणात सहभागी असलेल्या कोणत्याही व्यक्तीचा विचार केला जाणार नाही. आली का लक्षात? तिसरी अट काय आहे? चौथी अट बघा, वन व वन्यजीव विभागाचे यंत्रणेला मदत करण्याची क्षमता असणे आवश्यक आहे. तुमच्याकडे वन आणि वन्यजीव विभागाला जी काही यंत्रणा आहे त्याला मदत करण्याची क्षमता तुमच्यामध्ये असली पाहिजे. आणि बघा पुढचा पाचवा काय आहे, स्थानिक समुदायाशी संवाद साधून त्यांना वन्यजीव संरक्षण व संवर्धनाचा संदेश पोहोचवण्यात सक्षम असणारी व्यक्ती पाहिजे. या 5 अटी तुम्हाला तिथं अर्ज करताना देण्यात आलेल्या आहे, हे लक्षात घ्या. मित्रांनो, जर तुम्हाला फॉरेस्ट विभागामध्ये काम करण्याची इच्छा असेल आणि प्राण्यांचे आणि वन्यजीवांचे संरक्षण करण्याची इच्छा असेल तर नक्कीच या ठिकाणी तुम्ही अर्ज करायचा आहे. त्या अनुषंगाने तुम्ही काय काम केलं असेल तर तुम्ही काय करायचं आहे तोही सगळा प्रस्ताव, त्याची सविस्तर माहिती या ठिकाणी त्या ईमेल ID मध्ये द्यायची आहे अर्ज करत असताना. तर अतिशय चांगली आणि समाजकार्य करण्यायोग्य ही भरती आहे. ज्या विद्यार्थ्यांना ऍप्लिकेशन करायचं आहे त्यांनी हा जो ईमेल ID दिलेला आहे त्यांनी आपली ऍप्लिकेशन पाठवायचे आहेत. तर मित्रांनो, भेटूया अशाच नव्या माहिती बरोबर. जय हिंद, जय महाराष्ट्र.